नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात दुसरा टप्पा नवीन शासनाचा GR आलेला आहे, जो कालच GR आलेला आहे. या GR मध्ये संपूर्ण शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यासंदर्भातला GR आहे. तुम्ही जर पाहिलं असेल, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरता प्रशासकीय मान्यता हा GR त्यासाठी आलेला आहे. आता हा GR तुमची जी अर्धवट राहिलेली शिक्षक भरती आहे दुसरा टप्पा त्याच्या संदर्भात आहे. दिनांक 14 जानेवारी 2025 हा GR आहे. या ठिकाणी जर पाहिलं असेल तर प्रस्तावना शासन पत्राने पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भातल्या ऑनलाईन कामासाठी किमान 1 वर्ष कालावधीसाठी निविदा मागून, बघा म्हणजे तुमची जी दुसरा जो टप्पा बाकी आहे त्याच्या संदर्भामध्ये हा GR आहे. पवित्र पोर्टलद्वारे पवित्र पोर्टल लवकर तुमचं सुरू होईल. ऑनलाईन कामासाठी किमान 1 वर्ष कालावधीसाठी निविदा मागून जी काय संस्थेने मागची जी तुमची भरती प्रक्रिया केलेली आहे त्यांनाच देण्यात आली आहे. आयुक्त शिक्षण यांचे कार्यालय संदर्भ 3 आणि सदर कामासाठी जी कंपनी होती अगोदर अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या सर्वाधिक गुण प्राप्त करण्यास संस्थेची निवड करण्यात आली असून कुठली संस्था आहे ही, या संस्थेशी करार करण्यात मान्यता देण्याबाबत तसेच संस्थेने नोंदवलेल्या दर 74.34 लक्ष इतक्या खर्चास मान्यता देण्याबाबतचा हा प्रस्ताव शासनास सादर केला होता. पदभरतीची तातडीची असल्याने पदभरती तातडीने करण्यात असल्याने आयुक्त शिक्षण कार्यालयाने अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड ही जी संस्था आहे या संस्थे 1 वर्ष कालावधीचा करार केला व कामकाजास सुरुवात केली. या रकमेत पोर्टलचे विकसन, निर्मिती, बदल, कार्यान्वयन, देखभाल, मदत कक्ष, परवाना शुल्क इत्यादी बाबीचा समावेश होता. दरम्यानच्या कालावधीत अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड व तस्लिमा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या दोन संस्थांमध्ये असाइनमेंट आणि एम्प्लॉय ट्रान्सफर अग्रीमेंटचा करार करण्यात आला असून जून 2024 पासून पवित्र पोर्टलचे सर्व ऑनलाईन कामकाज मनुष्यबळासह तस्लिमा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेकडे हस्तांतरित करण्यात आले आहेत. पदभरतीची एकूण कामकाजे 20% कामकाज अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड करेल आणि उर्वरित जे 80% कामकाज आहे ते तस्लिमा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनी पूर्ण केलं आहे. तर अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने त्यांना केलेल्या कामापोटी बघा या ठिकाणी पहिले 18,58,500 इतक्या रकमेचे देयक आयुक्त शिक्षण कार्यालय सादर केले आहे आणि उर्वरित 55,75,500 इतक्या रकमेचे देयक तस्लिमा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून सादर होणे अपेक्षित आहे. कंपनीने पहिल्या टप्प्यातील भरतीचे काम अचूकपणे वेळेवर कोणत्याही तांत्रिक अडथळ्याशिवाय पूर्ण केल्यामुळे पहिल्या टप्प्यात 19,986 इतक्या उमेदवारांनी नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यातील कामाच्या अनुषंगाने कंपनीने केलेले काम, कंपनीशी झालेला करारनामा व यासाठी झालेला खर्च यास कार्योत्तर प्रशासकीय मान्यता देणे आवश्यक असल्याने शासनाच्या निदर्शनात आले आहे. पहिल्या टप्प्यात पदभरती संदर्भात जर पाहिलं असेल तर शिक्षक संवर्गातील मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेल्या जागा, इथं हाच मुद्दा आहे, तुमचं 10% रिक्त असलेल्या ज्या जागा आहेत या जागांचा मुद्दा महत्वाचा आहे. शिक्षक क्रमांक 4 अन्वये शिक्षक पदभरती दुसरा टप्पा राबविण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. यासाठी विविध शिक्षक संघटना, लोकप्रतिनिधी यांच्या मार्फत सातत्याने विचारणा होत आहे. त्यामुळे पदभरतीची तातडी असल्याने आणि पहिल्या टप्प्यात तस्लिमा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने उत्कृष्ट दिशा पार पाडलेले जे काही कामकाज आहे ते विचारात घेऊन याच कंपनीत एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह या दोन प्रकारचे किमान एक जाहिरात यापैकी जे अंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यासंदर्भात हा प्रस्ताव आहे. संदर्भ क्रमांक 5 अन्वये शासनास सादर केला आहे. तसेच या कंपनीने वाटाघाटी अति पहिल्या टप्प्यापेक्षा कमी खर्चात म्हणजे साधारणतः 68,84,120 म्हणजे 18% GST सह इतक्या रकमेत काम करण्यास सहमती दर्शवली असल्याने देखील सदर पत्रान्वये स्पष्ट करण्यात आलेला आहे. आता हे जे म्हणले उपरोक्त दोन प्रस्ताव जे आहेत याच्यावर चर्चा करून शासनाने निर्णय घेण्यात आला आहे. ई गव्हर्नन्स धोरणाच्या अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने गठीत केलेल्या प्रकल्प अंमलबजावणी समितीची बैठक 26/12/2024 म्हणजे 26 डिसेंबरला संपन्न झाली आणि सदर बैठक या दोन्ही प्रस्तावावर सविस्तर चर्चा करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यासंदर्भाचा निर्णय एकमताने घेण्यात आला होता. प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या शासनाच्या निर्णयान्वये प्रस्तावांतर्गत कामासाठी प्रशासकीय मान्यतेचे आदेश निर्गमित करण्यासंदर्भाचा प्रस्ताव आता शासन निर्णयाचा जो आहे पवित्र पोर्टलच्या मार्फत शिक्षक भरतीचा जो राहिलेला तुमचा उर्वरित टप्पा आहे पहिल्या टप्प्याच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या ऑनलाईन कामकाजाच्या अनुषंगाने खालील बाबीचा कार्यतर प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात येत आहे. आता दोन कंपन्या आहेत. अँथॉलॉजी पाहिलं असेल तुम्ही इंटरनॅशनल प्रायव्हेट आणि अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट हे जे होते अगोदर, तर यांना एक वर्ष कालावधी केलेला करार आणि त्यासोबत 20% कामकाज. आता हे तस्लिमाने दोन्ही सोबत करणार आहे, 20% अँथॉलॉजी, 80% तस्लिमा, या दोघांकडे काम दिलेलं आहे. तर त्याच्या संदर्भात हा जे आहे पवित्र पोर्टलच्या मार्फत शिक्षक पदभरतीच्या दुसऱ्या टप्प्याच्या ऑनलाईन कामकाजासाठी यांना पुन्हा कॉन्ट्रॅक्ट दिला. तस्लिमा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेत एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यापैकी जे अंतर घडेल त्या कालावधीत मुदतवाढ देण्यात आली आहे, प्रदान करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे यासाठीचा खर्च जो काही संपूर्ण डिटेल त्यांनी दिले, तुम्हाला संपूर्ण माहितीच टाकून दिली त्यांनी. तर या संपूर्ण गोष्टीत एक महत्वाची गोष्ट अशी आहे की तुमचा दुसरा टप्पा जो आहे हा पवित्र पोर्टलच्या मार्फत राबवल्या जात आहे आणि ह्या ज्या कंपनी यांनी अगोदर सुद्धा तुमचा पहिला टप्पा व्यवस्थित पूर्णपणे पार पडला, पारदर्शकपणे यांचं काम केलं म्हणून यांना दुसरा भेटलाय आणि लवकरच तुमचा दुसरा टप्पा असेल. या प्रत्येक झालेला हा व्यवहार, खर्च, मागणी जे काय असेल ते सहाय्यक अनुदान या लेखाच्या खाली संबंधित वित्तीय वर्षात उपलब्ध तरतुदीमधून मागवण्यात यावा. यासाठी आयुक्त जे काय आहे, आता खालचं बघा, इथं जर पाहिलं असेल प्रस्तावांतर्गत कामाच्या अनुषंगाने सदर योजनेत सादर योजनेत करण्यात आलेल्या देयकाची छाननी करून त्यास मान्यता देण्यासाठी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे सक्षम प्राधिकारी असतील अशी देयके मांडण्यासाठी शासनास सादर करण्यात येऊ नये. ठीक आहे. आता सदर शासन निर्णय क्रमांक शासनाने जे काय आहे शालेय शिक्षण क्रीडा विभाग गठीत करण्यात आलेली समिती जी असेल प्रकल्प अंमलबजावणी समितीस प्रदान करण्यात आला आहे. आणि टोटल एकंदरीत जर हे केलं असेल तर तुमचा दुसऱ्या टप्प्या संदर्भामध्ये मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह ज्या काय रिक्त जागा असतील 10% असतील आणि उर्वरित पहिल्या टप्प्यातल्या ज्या काय जागा आहेत ज्यांची जॉईनिंग झाली नाहीये, ज्यांनी जॉईनिंग केले परंतु हजर झाला नाही असे अनेक आहेत, तर त्या सर्व जागा तुमच्या दुसऱ्या टप्प्यात भरणार आहेत. पवित्र पोर्टल एक 10 ते 12 दिवसामध्ये या संदर्भात टॅब उपलब्ध होईल आणि त्या संदर्भात तुम्हाला नवीन आता एसईबीसी अगोदर नव्हतं, EWS होतं, एसईबीसी हा पण तिथं तुम्हाला चेंजेस करायला मिळणार आहे. त्यासोबत तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील ते करता, पण तुमच्या एज्युकेशन मध्ये चेंजेस करता येणार नाही, कारण तुम्ही अगोदर ज्यावेळेस टेट दिलेली आहे त्या टेटच्या आधारेच तुमची संपूर्ण प्रोसेस होणार आहे. बाकी तुम्ही तुमच्या कास्टमध्ये चेंजेस करू शकता, कोणती EWS असेल तर SEBC करू शकतात. जागा सुद्धा डिव्हायडेड होत येणार आहे. आणि सदर शासन निर्णय तुम्हाला पाहायचा असेल तर w.maharashtra.gov. यावर आहे. आणि या संदर्भात काही प्रश्न असतील तर आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा सर्वांनी, संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं मिळेल. ठीक आहे. आणि शिक्षक भरतीसाठी एक आनंदाची बातमी की लवकरच तुमचा दुसरा टप्पा सुद्धा जाहीर होईल, ज्याचा टॅब नवीन ओपन होईल पवित्र पोर्टलच्या माध्यमात. पवित्र पोर्टल शिक्षक भरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरता प्रशासकीय मान्यता देण्यासंदर्भातचा हा GR तुमचा 14 जानेवारी 2025 ला आहे. हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे.